तुम्हाला फक्त एवढंच करायचंय, जसं वाटतंय तसं राहा. तुम्हाला कसं राहायचंय?
That's all.
बस एवढंच. हे इतकं सोपं आहे, पण तरीही ते बरंच दूर आहे, नाही का? हे इतकं सोपं आहे. शेवटी तुम्हाला आनंदी व्हायचंय तर तसे बना. कोण अडवतंय? नाही नाही, ते असं करतायत. पहा, आता त्यांना जे करायचंय ते त्यांनी करू नये असं तुम्हाला वाटतं,
But you want to do what you want to do.
पण तुम्हाला मात्र हवं तेच करायचंय.
This is a problem.
हीच तर समस्या आहे. जर तुम्हाला हवं ते करायचं असेल तर इतरांनी त्यांना हवं ते केलेलं तुम्हाला मान्य असलं पाहिजे. हाच एकमेव मार्ग आहे, कारण स्वातंत्र्य हा दुहेरी प्रवाह आहे, नाही काय? हो ना? आता कुणी तुम्हाला शारीरिक त्रास देतंय का? तसं असेल तर तुम्ही या, आम्ही तुम्हाला लांब नेऊ. मग मात्र संरक्षणाची गरज आहे. कोणीही तुम्हाला शारीरिक त्रास देत नाहीये. ते फक्त त्यांना जे करायचंय ते करतायत, जे बोलायचं ते बोलतायत, किंवा ते फक्त त्यांना माहिती असलेलंच बोलतायत, नाही का? तर तुमच्या आत गोंधळ कोण निर्माण करताय? तुम्हीच. कारण कुठेतरी तुम्हाला असं वाटतं की तुम्ही जर रागवलात, दुःखी झालात तर त्याचा फायदा होईल. आणि कधीकधी होतो सुद्धा. तुमच्या भोवती दुःखी लोक असतील जे तुमच्या दुःखाला महत्त्व देतात, तर त्याचा फायदा होतो, नाही का? हो ना? तुम्ही घरात दुःखी असल्याचं नाटक केलं तर अनेक गोष्टी मिळतात. आनंदी असाल तर कदाचित मिळणार नाहीत, असंही की नाही? तर तुम्ही युक्ती शिकला आहात, पण तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की ही युक्ती दुधारी आहे. तुम्ही दुःखी असल्यावर काहीही मिळालं तरी त्याला काही अर्थ नाहीये. जर तुम्ही आनंदी आहात आणि काही मिळालं नाही तरी कसली पर्वा आहे? तर ही फक्त तुमचीच युक्ती नाहीये, आजूबाजूचा प्रत्येक जण नेहमीच ही युक्ती वापरतोय आणि तुम्हाला वाटलं हाच मार्ग आहे. पण तुम्हाला नेमकं काय हवंय? तुम्हाला आनंदी व्हायचंय की दुःखी? मग तुम्हाला हवं तसं राहा. यामुळे कोणाची अडचण होतीये का? यामुळे कोणावर अतिक्रमण होतंय का? नाही. आता मला धूम्रपान करायचंय, जर मी केलं, आता यामुळे
If I do,
कोणाला काहीतरी त्रास होणार. मला फक्त आनंदी राहायचंय, यामुळे कोणावर कसलं तरी अतिक्रमण होतंय का? होतं का? मी विचारतोय. मग तुम्हाला हवं तसं राहा, कोण अडवतंय? तुम्हाला हवं ते करू शकणार नाही, पण हवं तसं राहू शकता, नाही का? हो ना? कोणी तुम्हाला थांबवू शकतं का? इतरांना कळायला सुद्धा नको की तुम्ही आनंदी आहात. त्यांना जर दुःखी चेहरा आवडत असेल तर त्यांना तसा दाखवा. त्यांना दुःखी चेहरे आवडत असतील तर तसं दाखवा, पण तरीही आनंदी राहू शकता, नाही का? आता आपण एक प्रयोग करू, ठीक आहे? आत्ता बरेच चेहरे आनंदी दिसतायत. मला हवंय की तुम्ही आनंद तसाच ठेवा आणि दुःखी दिसा. करा बरं असं, आत्ताच करा. दाखवा. माझ्याकडे पाहून हसू नका. मला दुःखी चेहरा दाखवा, आतून आनंदी राहून. तुम्ही सराव केला पाहिजे.
Please do it.
करा बरं. पहा, घरात याची गरज लागेल. तुम्ही सतत हा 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 करत राहिलात तर ते वैतागतील.
They'll go crazy.
कधी कधी त्यांना दुःखी चेहऱ्याची अपेक्षा असते. तुझ्यात आध्यात्मिक असं काय आहे, हा सगळा योग ही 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 वगैरे.
<laughs>
हं?
What's the problem?
काय समस्या आहे? कृती ही नेहमीच परिस्थितीनुसार असावी. मी यावर नेहमी जोर देत आलोय की नाही? पण मला सांगा, कोणती गोष्ट आधी येते? तुमची असण्याची पद्धत आधी येते की कृती? कोणती गोष्ट आधी येते? तुमच्या असण्याची पद्धत. मग तुम्ही जर म्हणताय की मला आनंदी राहायचंय, तर ते घडवून आणा. कृती परिस्थितीनुसार करा. काही लोकांना दुःख आवडतं, काहींना हसणं, काहींना रडणं आवडतं. करा, मी सगळं करतो. सत्संगात जीवनाचा सराव करा. म्हणूनच तुम्ही इथे आहात. सत्याशी गाठभेट, बरं का? ते इथंच घडलं पाहिजे, घरी गेल्यावर नाही. मी तुम्हाला हे सांगतोय की तुम्ही जे काही करताय ते खरं तर एक नाटक आहे, नाही का? एकतर तुम्ही ते जाणीवपूर्वक करता किंवा आसक्तीने करता. तुम्ही आसक्तीने केलं तर तुम्हाला ते खरं वाटतं, पण खरं तर तो अभिनय आहे, असं आहे की नाही? सर्व काही तुमच्या डोक्यात तयार केलेलं आहे, नाही का? तुम्ही जे करताय ते तसाही तो अभिनय आहे. तुम्हाला तो जाणीवपूर्वक करायचा आहे की आसक्तीने करायचा आहे, बस एवढंच निवडायचं आहे. तुम्ही आसक्तीने करता आणि वाटतं की ते खरं आहे, हा जगण्याचा मूर्ख मार्ग आहे.
तसाही तो अभिनय आहे. किमान तो जाणीवपूर्वक करा, मग जीवन सुंदर होईल. तुम्ही आसक्तीने केलं तर तो सापळ्यासारखा वाटतो. तो सापळा नाहीये. जीवन हे काही सापळा नाहीये, कारण बाहेर पडण्याचा मार्ग नेहमीच उघडा आहे, पूर्णपणे उघडा. हो की नाही? हो की नाही? जीवन सापळा नाहीये. बाहेर पडण्याचा मार्ग नेहमीच उघडा आहे. प्रत्येकजण त्याला टाळण्याचा प्रयत्न करतोय,
No?
नाही का? तर बाहेरचा मार्ग बंद असता तरच त्याला सापळा म्हणू शकला असतात, नाही का? बाहेर पडण्याचा मार्ग नेहमीच उघडा आहे. एक क्षण जरी काळजी घेतली नाही तर तुम्ही मराल. बाहेर पडण्याचा मार्ग पूर्ण उघडा आहे. तुमचं संपूर्ण जीवन हे कसं तरी करून तिथपर्यंत पोहोचू नये यासाठी आहे. हे असंय की नाही? तर तो सापळा नाहीये, ते फक्त असं आहे. तुमचा जर असा विचार आहे की तुमचे अभिनय खरे आहेत, मग ते सापळ्यासारखं वाटतं. तुम्ही जो काही विचार करता, अनुभवता आणि करता तो तुमचा अभिनय आहे, असं आहे की नाही? हो की नाही? जेव्हा तुम्हाला कळत नाही की तो तुमचा अभिनय आहे, तेव्हा वाटतं की त्या देवाने दिलेल्या सूचना आहेत. तुम्हाला आवाज ऐकू येतील. जेव्हा आवाज ऐकू येतात तेव्हा हे स्पष्ट आहे की उपचाराची गरज आहे. तर तुम्ही याला विचारलत तर याला शक्य तितकं आनंदी राहायचंय, नाही का? तुम्हाला सुखाची सर्वोच्च अवस्था जाणून घ्यायची आहे, असं आहे की नाही? मग कोणी अडवलंय? नाही, पण ते असं करतायत, त्यांना जे आवडतं ते करतायत. तुम्ही तुम्हाला हवं तसं राहा. तुम्ही तुमच्या असण्याची पद्धत स्थापित केलीत तर मग तुम्ही जे काही कराल तो फक्त परिस्थितीचा प्रश्न आहे. आपण ज्या परिस्थितीत आहोत त्यानुसार आपण कृती करतो. नाही नाही, मला माझ्या गोष्टी करायच्या आहेत. तुमची स्वतःची अशी कोणतीही गोष्ट नाहीये. नाही, मला I T professional व्हायचंय असं काही नाहीये. तुम्ही आज भारतात जन्मल्यामुळे I T प्रोफेशनचा विचार करताय. समजा तुम्ही इथं हजार वर्षांपूर्वी जन्मला असता तर समुद्रात मासेमारी करण्याचा विचार केला असता, नाही का? हो की नाही? कृती ही परिस्थितीनुसार असते, नाही का? कसं असावं हे तुमचं आहे. जर तुम्ही ठरवलंय की कसं असावं तर तसेच राहा. गरज असेल तशी कृती करा.